बोगस तणनाशकमुळे सोयाबीन पीक जळाल्याने शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान, कंपनी व कृषी केंद्र संचालकावर कारवाईची मागणी. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील निंबा मंडळ अंतर्गत ग्राम बाळापूर येथील शेतकरी श्रीकृष्ण होले राहणार मूर्तिजापूर यांची शेती भटाईने बाळापूर येथील अल्पभूधारक शेतकरी सारंग मधुकर लांडे यांनी यावर्षी सोयाबीन या पिकाकरता बटाईनं केली होती. त्यांनी सोयाबीन या पिकावर तणनाशकाची औषधं मूर्तिजापूर येथील टापरे कृषी केंद्र येथून क्युरेन व अमोरा क्रिटिकल कंपनीचे तणनाशक विकत घेऊन कृषी केंद्रवाल्याने सांगितल्याप्रमाणे तणनाशकाची फवारणी केली. दुसऱ्या दिवशी शेतात बघितलं तर संपूर्ण शेतातील सोयाबीनचे पीक वाळून गेले होते. याची तक्रार घेऊन शेतकरी कृषी केंद्र संचालक टापरे यांच्याकडे आला असता जो प्रकार घडला ती माहिती कृषी संचालक यांना दिली. त्यांनी उलट त्या शेतकऱ्याला तुमच्याकडून होईल ते करून घ्या अशा प्रकारची भाषा वापरून तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार नाही अशी ताकीद या प्रकरणाची तक्रार दिनांक 10/7/2024 रोजी त्या शेतकऱ्याला दिली. गट नंबर 21 मध्ये 5 एकर सोयाबीनचे उत्पादन 50 क्विंटल एवढ्या अपेक्षित उत्पन्न असताना होत असताना या शेतकऱ्याने स्वप्न भंगलाय. शेतकऱ्याच्या वतीने नुकसान भरपाईसाठी तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार करून सुद्धा त्यांना शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहण्याकरता वेळ मिळाला नाही. त्यानंतर तहसीलदार मूर्तिजापूर, पंचायत समिती, कृषी विभाग, माननीय आमदार हरीश पिंपळे यांना सुद्धा तक्रार देऊन त्या तक्रारीवर कोणत्याच प्रकारची कारवाई करण्यात आली नाहीये. आज दिनांक 31 रोजी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, कृषी मंत्री धनंजय मुंडे, विभागीय आयुक्त अमरावती, जिल्हा अधिकारी कार्यालय अकोला, जिल्हा कृषी अधिकारी अकोला यांच्याकडे लेखी तक्रार करण्यात आली आहे. या बोगस तणनाशक बनवणाऱ्या कंपनींवर कठोर कारवाई करून झालेल्या नुकसानाची भरपाई देण्यात यावी, अन्यथा या शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उरलेला नाही. या शेतकऱ्याच्या बरोबर झाल्यास सर्वस्वी जबाबदार शासनाची राहील असं या शेतकऱ्याने आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय. आशिष वानखेडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, बुलडाणा चौफेर न्यूज. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा.
आपण बघित आहात की कंझरा आणि बाळापूर मौजे येथील शेतकरी श्री राजेंद्र होले, श्रीकृष्ण माणिकराव होले यांच्या शेतात तणनाशकाच्या फवारणीमुळे 5 एकर सोयाबीन संपूर्ण पीक नष्ट झालेलं आहे. तरी आपण त्यांच्या नुकसानाविषयी प्रतिक्रिया घेऊया.
मी सारंग मधुकर लांडे. हे शेत श्रीकृष्ण होले यांचं शेत आहे. मी ते शेती त्याची पाहत होतो. हे अमोरान किरण मारल्यामुळे पूर्ण भाजून गेलं. तर दुकानदार मूर्तिजापूरून टापरे कृषी सेवा केंद्रामधून आणलं होतं हे. तिथून आणलं आहे. तर त्यांनी हे दोन्ही याचं कॉम्बिनेशन दिलं होतं. 100 अमोरा टाका म्हणे, किरणच्या एका डबीतनी 8 पंप करा. त्याप्रमाणे औषध केलं आणि मी फवारणी केली. 3 दिवसानं ते लागत लागत गेलं. मी त्यांना कल्पना दिली. कल्पना दिली असता ते न 2 औषधं दिले माराले. जमते म्हणे बा जमते. 3 पोते युरिया टाकायला लावला, तरी जमलं नाही ते, काहीच नाही.